मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन आत्ता झालं, दोन तारखेला काही मतदान झालं, काही आणखीन वीस तारखेला होईल, एकवीसला त्याचा निकाल द्यावा अशा पद्धतीचं कोर्टानं सांगितलेलं आहे. हे जे इलेक्शन झाले अशा पद्धतीचे इलेक्शन यापूर्वी कधी झालेले नाहीत. म्हणजे आमदारकीला सुद्धा इतकी चुरस नव्हती, इतकी चुरस ह्या इलेक्शनमध्ये होती. आणि विशेष म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये स्पर्धा असते, यांच्यामध्ये बाचाबाची होते, यांच्यामध्येच जाग्यांचं कोण कोण निवडून यावं यासाठी स्पर्धा असते. परंतु यावेळेला मात्र चित्र वेगळं पाहायला मिळालं. सत्तेमधले जे हे तीन पक्ष आहेत, अजित पवार राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे शिवसेना आणि भाजप, यांच्यामध्येच कुस्ती आपल्याला पाहायला भेटली आणि इतका टोकाचा संघर्ष पाहायला भेटला की चर्चा अशा होऊ लागल्या की एकनाथ शिंदे यांचा काटा काढण्याचा कार्यक्रम भाजपनं सुरुवात केलेला आहे आणि या इलेक्शनच्या नंतर एकनाथ शिंदे यांना नेस्तनाबूत केलं जाईल, यांच्या पक्षाला नेस्तनाबूत केलं जाईल. मग चर्चा अशाही आल्या की यांचे जे काही चौदा आमदार आहेत, पस्तीस आमदार आहेत, चाळीस आमदार आहेत, तर बातम्या अशा होत्या की पस्तीस आमदार भाजपकडे चालले आहेत किंवा चाळीस आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे चालले आहेत. एकंदरीत काय, तर एकनाथ शिंदे यांचं राजकारण आता संपल्यात जमा आहे किंवा संपल्यात जमा व्हावं अशा पद्धतीची व्यूहरचना भाजपकडून आखली जाते. जर काही काळ आपण मागं गेलो आणि मागल्या टर्ममध्ये जर पाहिलं तर ज्या वेळेला शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं गेलं होतं त्यावेळेला एकनाथ शिंदे यांचा किती उदो होता, त्याचा किती मानसन्मान होता, त्याची काय किंमत होती आणि आज एक वर्षभर लोटल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांची काय किंमत भाजपने केली. म्हणजे जे बोललं जातं की भाजप आपल्यासोबतच्या लोकांना जिरवतं, पक्ष त्याचं संपवून टाकतं, अशाच पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या निमित्तानं पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये कळेल एकनाथ शिंदे टिकतील नाही टिकतील, काय काय होणार आहे पुढे. परंतु सध्या तरी अशा पद्धतीच्या चर्चा आहेत की एकनाथ शिंदे यांचा पक्ष संपवण्यासाठी भाजप आटोकाट प्रयत्न करत आहे आणि मग ते कुण्या का माध्यमातून असत नाही, स्वतःकडे घेतील, काही करतील. अगदी आता सांगोल्याचे आमदार शहाजी बापू आणि बांगर यांच्यावर जी कारवाई झाली, ही कारवाई सुद्धा हा एकनाथ शिंदे यांच्या गटावरती दबाव वाढवण्यासाठीच होती, अशा पद्धतीच्या उघड चर्चा आता होत आहेत. हे राजकारण कोणा थराला देईल माहीत नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र महाराष्ट्रातील जनतेच्या काही मूलभूत गरजा आहेत, काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, यावरती चर्चा करायला मीडियाला बिलकुल वेळ नाहीये. पूर्ण वेळ हा पूर्ण मीडिया ह्या अशाच बातम्यांनी व्यापलेला आहे. महत्त्वाचे पॉईंट मात्र यातून गायब होत आहेत, ह्याचं दुःख आहे.